Beed citizen live update.
Godavari नदीकाठच्या गावांमधील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी तलवाडा येथे भेट देऊन पाहणी केली. पूरग्रस्तांचे तात्पुरते निवारा केंद्र म्हणून त्वरितापुरी महाविद्यालय तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात थांबवण्यात आलेल्या नागरिकांची त्यांनी भेट घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की पूरग्रस्तांच्या घरात पाणी प्रवेश झालेल्या कुटुंबांना प्रत्येकी पाच हजार रुपयांची तातडीची आर्थिक मदत आणि धान्याचं वाटप करण्यात येणार आहे. उपस्थित मान्यवर या भेटीदरम्यान तहसीलदार संदीप खोमणे, नायब तहसीलदार सोनवणे, उपनिरीक्षक कैलास अन्नदास, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सुरेश हात्ते, माजी उपसरपंच अक्रम सौदागर, नजीर कुरेशी, शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर, मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच, उपसरपंच तसेच तलवाडा प्राथमिक आरोग्य केंद्राची वैद्यकीय टीम उपस्थित होती. नागरिकांचा सहभाग मोठ्या संख्येने नागरिक या भेटीदरम्यान सहभागी झाले होते. पूरग्रस्तांसाठी प्रशासनाकडून मदत कार्य तात्काळ सुरू असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी खात्री दिली. Citizen live update साठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
असेल, ठीक आहे, तसं ठिकाण आपण पाच हजार पटकन देण्यासाठी मी ऑलरेडी मंडलाधिकारी आणि तलाठी आहे इकडे, सर्वांना सूचना दिलेलं आहे.
सध्या भेतडीला पाणी सर आमच्या गल्लीमध्ये.
आणि तुमच्या सर्व आता मीठ व- दाणे वगैरे वाहून गेलं असेल त्या तसं ठिकाणी आता आपण पाच किलो अं, गहू आणि पाच किलो तांदूळ देत होता. पण आता मागच्याच वेळ जेव्हा डी सी एम सर सुद्धा आला होता, अजित पवार सर दौरा केला, सरांना खूप कमी वाटला की पाच किलो म्हणजे जास्त नाही आहे, तर त्यामुळे आता दहा किलो करत आहे आपण. तो सुद्धा आपण तुम्ही जाण्याच्या पूर्वी करण्याची व्यवस्था केलेला आहे. ठीक आहे, हे दोन आपण पटकन करू. आणि त्यानंतर तुम्ही एकदा आता असं आहे की सर्वांना शिफ्टिंगमध्ये आपण बिझी होता, सर्वांना स- एक चांगल्या ठिकाणी शिफ्टिंग करण्यासाठी बिझी होता. त्यानंतर तुमच्या शेतीमध्ये झालेलं नुकसान, शेतीच्या आणि अ, तुमच्या जमीन जमीन खरडून गेला असेल तो वगैरे सर्व आपण नोंद करणार आहे.
शेती अति हा खरडून गेलाय सर.
ठीक आहे.
पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये खर्च केलेला आहे, असं खरडून गेले समजा
सध्या म्हणजे शेतीत असं आहे की शेतीच्या कपाशीच्या वरून पाणी आहे, मग पूर्ण ते पाण्याखाली गेलेले.
हम्म. तर पाणी एकदा उतरल्याशिवाय आपण पंचनामा करू शकत नाहीये, त्यामुळे आपण एकदा पाणी एकदा उतरला आपण पुढच्या एक दोन दिवसमध्ये तो तिकडे व्यवस्थित करून दे करून देतो.
आम्ही गायरान काढलेलं आहे साहेब, त्याच्यात
ठीक.
हो ना, मग तेच तर म्हणतो, गायरान काढलेलं आहे आम्ही.
सरकी त्याच्या सर पाणीच आहे. गायरान काढलेलं.
गायरान काढलं म्हणजे सर्वांना असं मी आ- आवाहन करतो की म्हणजे जो धोकेदायक गाव असतात या पात आता गोदावरीच्या पातळीवर अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि आज रात्री या पहाटे पाऊस झाला तरीसुद्धा नाल्यामध्ये असलेला पाणी बॅक मारून तरीसुद्धा द- पूरचा धोका होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही रिस्क न घेता तुम्ही प्रशासन जो सोबत सहकार्य करायचं आहे आणि त्यासोबत प्रशासन दाखवलेला जो सेफ लोकेशन आहे तिकडे शिफ्ट करायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.